नमस्कार, मी क्षिप्रा मानकर आणि तुम्हा सगळ्यांना आवाहन करते आहे, विनंती करते आहे की शासनाचा वैदर्भी महोत्सवाचं आयोजन आमच्या अमरावती येथे सायन्स कोर मैदान या ठिकाणी होऊ घातलं आहे. आज बावीस मार्च रोजी दुपारी चार वाजता याचं उद्घाटन सोहळा अगदी थाटात संपन्न होतो आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद अमरावती, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, महिला व बाल विकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने वैदर्भी महोत्सव जागर स्त्री शक्तीचा जिल्हा प्रदर्शनी दोन हजार पंचवीस हे अगदी थाटात उद्घाटन सोहळा होतो आहे. मी सूत्रसंचालनाच्या निमित्ताने यात सहभागी होते आहे आणि तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की सलग पंचवीस मार्च पर्यंत चालणाऱ्या महोत्सवाला तुम्ही सगळेजण आवर्जून भेट द्या, त्याचा एक भाग व्हा. या महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजेच वऱ्हाडचा बुलंद आवाज आणि मराठी सिने अभिनेता, चित्रपटसृष्टीतील प्रतिथयश अभिनेता, तुमचा माझा लाडका भाऊ, आमचा भारत दादा गणेशपुरे या ठिकाणी महिलांशी संवाद साधण्याकरिता दादाची उपस्थिती आवर्जून या महोत्सवाला असणार आहे. महोत्सवाअंतर्गत विविध कार्यक्रमांची रेलचेल आहे आणि वऱ्हाडची खमंग चव देणारी, मेजवानी देणारी अनेक फूड स्टॉल त्या ठिकाणी असणार आहे. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, आप्तेष्टांसोबत, नातेवाईकांसोबत आणि जीवलगांसोबत तुम्ही या महोत्सवाचा एक भाग व्हा. या ठिकाणी म्हणजे खवय्यांसाठीही खूप छान चालून आलेली संधी आहे, मेजवानी आहे भरपूर. याशिवाय काही वैचारिक कार्यक्रम आहेत. अमरावतीतील आमच्या कर्तृत्वान महिला भगिनींचा सन्मान आहे, त्यांची यशोगाथा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. उमेद अंतर्गत विविध कार्यक्रमांची रेलचेल आहे आणि माझ्या महिला भगिनींसाठी अगदी आकर्षण म्हणजेच खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे आणि तुम्हाला मला अगदी जीवाभावाचा विषय असलेली पैठणी कोण पटकवणार तेही फार महत्वाचं आहे. भरपूर पैठण्यांचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. यासोबतच फोटो व्हिडिओग्राफी, रेशीम ज्वेलरी, सायबर क्राईम, महिला संदर्भात जनजागृती, हेल्थ चेकअप कॅम्प, त्यानंतर एस एच जी प्रॉडक्ट अंतर्गत त्यांचे ते मार्केटिंग स्किल्स कसे असणार आहे, या आणि अशा विविध मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचा एक स्वतंत्र स्टेज या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे मी तर या कार्यक्रमाचा एक भाग होणार आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपला महोत्सव, तुमच्या माझ्या हक्काचा महोत्सव, वैदर्भी महोत्सव अतिशय म्हणजे बचत गटाच्या आमच्या महिला बचत गटाच्या महिला भगिनींनी त्यांची जी हस्तकला आहे, त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू आहेत, मग खाद्यपदार्थ असतील किंवा विविध कलात्मक वस्तू असतील, बांबूंद्वारे बनवलेल्या वस्तू असतील, त्यांचे प्रदर्शनी आणि विक्रीसाठी सुद्धा ते उपलब्ध आहेत. त्यामुळे सोबतच इव्हेंट मॅनेजमेंट कार्यशाळा.